ज्या भयान घटनेच्या आठवणीतून अनेकांची हृदय पिळवटून निघत होती, त्या घटनेस काल एक वर्ष पूर्ण होत असताना कोपर्डीमध्ये पाहायला मिळत होता सर्वत्र संताप. प्रत्येकजण एकच मागणी करत होता, त्या नराधमांना फाशी कधी होणार? आज एक वर्ष पूर्ण होत असताना वाहिल्या जाणाऱ्या श्रद्धांजली कार्यक्रमाच्या वेळीच उभ्या राहिलेल्या स्मारकाच्या वादातून कोपर्डीला आलेल्या पोलिसांच्या छावणीमुळे प्रत्येकाच्या मनात अनपेक्षित भीतीचं सावट उभं राहिलं होतं. मागील वर्षी तेरा जुलै रोजी कोपर्डी येथे महाराष्ट्रासह देशाला हादरून सोडणारी घटना कर्जत तालुक्यात घडली होती. एक वर्ष पूर्ण होत असताना या घटनेच्या जखमा फक्त सुद्रिक कुटुंबियांच्या काळजावरच पाहावयास मिळत नव्हत्या, तर या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक मराठा आणि मराठेतर समाजाच्या मनातही जाणवत होत्या. आजही या गावामध्ये या घटनेच्या ठिकाणी तो प्रसंग आठवला की अंगावर रोमांच उभे राहत होते. प्रत्येकाच्या मुठी आवळल्या जात होत्या आणि आपणच त्या नराधमांचा गळा आवळावा असा आवेश अनेकांना निर्माण होत होता. या घटनेस एक वर्ष पूर्ण होत असताना अद्यापही त्या उमलत्या कळीला कुस्करणाऱ्या नराधमांना शिक्षा मिळाली नव्हती. या नराधमांनी ज्या पाशवी आणि राक्षसी वृत्तीनं त्या मुलीस आपल्या वासनांध प्रवृत्तीची शिकार बनवलं होतं, ती नीच पातळी आठवली तरी प्रत्येकजण आतून संतापून उठत होता. कोपर्डी येथे या अत्याचारात बळी पडलेल्या मुलीला सामुदायिक श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिकांसह महाराष्ट्रातून अनेक संघटनांचे पदाधिकारी येथे आले होते. सकाळी नऊ वाजताच या मुलीच्या घरासमोरील मोकळ्या जागेत हरिभक्तपरायण वासुदेव महाराज आर्वीकर यांचे समाज प्रबोधनपर कीर्तन झाले. कीर्तनातून त्यांनी या घटनेबाबत समाजमनामध्ये घडलेल्या बदलावर बोलत मराठा समाजाने एकत्रित संघर्ष केला पाहिजे असं सांगताना प्रत्येकानं आई-वडिलांची सेवा करा, व्यसनापासून दूर राहा असे प्रबोधनात्मक विचार मांडले. यानंतर सर्वांनी या मुलीच्या समाधीस्थळासमोर जाऊन पसायदान घेतलं. यानंतर प्रत्येकानं चबुतऱ्यावर जाऊन पीडित मुलीच्या फोटोपुढे फुले अर्पण करून मनोमन श्रद्धांजली अर्पण केली. यामुळे या मुलीची आई, वडील, भाऊ यांनी एकत्रित हार अर्पण करताना त्यांच्या डोळ्यातील अश्रू पाहून अनेकांना आपले अश्रू आवरता आले नाहीत. यावेळी जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्षा राजश्री घुले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मंजुषा गुंड, जिल्हा परिषद सदस्य उमेश परहर, राजेंद्र फाळके, काकासाहेब तापकीर, बाळासाहेब साळुंके, शहाजी राजे भोसले, नितीन धांडे, संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष अण्णासाहेब सावंत, शिवानंद भानुसे, छावा संघटनेचे युवा कार्याध्यक्ष नानासाहेब जावडे, आबा पाटील यांच्यासह राज्यभरातून आणि तालुक्यातून आलेले मराठा संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते. News reporter Ashish Bora, S nine media, Karjat.